I V F कुणी करावी, कधी ठरवावं की I V F करायचं आहे आणि कोणत्या कारणासाठी करावं?
ओके. I V F हा ज्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स आपल्या आहेत त्याच्यामधला सगळ्यात शेवटचा टप्पा आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. सो पहिल्यांदा साधारणपणे एक वर्षभर तरी प्रत्येक जोडप्याने नैसर्गिक दिवस राहण्याकरता प्रयत्न करावा. जेव्हा मी म्हणतो वर्षभर, त्यावेळेला ते जर काही कॉन्ट्रासेप्शन वापरत असतील तर ते कॉन्ट्रासेप्शन वापरणं बंद केल्यानंतर एक वर्ष. ओके. ज्या स्त्रीमध्ये पाळी महिन्याच्या महिन्याला येते अशा स्त्रियांमध्ये आणि अदरवाईज हेल्दी कपल्समध्ये वर्षभर प्रयत्न करूनसुद्धा जर दिवस राहत नसतील तर आपण पहिल्यांदा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असं आम्ही म्हणतो. पहिल्यांदा डॉक्टरांचा सल्ला जेव्हा घेतला जातो त्यावेळेला आम्ही मुळात कारण काय आहे दिवस न राहण्याचा हे शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आता याच्यामध्ये दोन्ही स्त्री आणि पुरुषांचा सहभाग आला. सो फिमेल फॅक्टर काही आहे का हे शोधण्याचा आम्ही आधी प्रयत्न करतो. मेल फॅक्टर काही आहे का आम्ही हे शोधण्याचा प्रयत्न करतो.